नमस्कार, मी मीनाक्षी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करीत आहे. तर आज आपण बनवणार आहे बकऱ्याची वजडी. तरी मी ते अर्धा किलो बकऱ्याची वजडी घेतलेली आहे आणि वजडी आपण स्वच्छ करून घेतलेली आहे. कमीत कमी आपल्याला वजडी सात ते आठ पाण्याने ते धुवून घ्यायची. तर बघा, आता हे वजडी आपण एक कुकरच्या भांड्यामध्ये काढून आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता ह्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ आणि पाव चमचा हळद टाकून घ्यायचे. मीठ आणि हळद छान वजडीला लावून घ्यायचे आहे. तर बघा, च असं चमच्याने आपल्याला ह्याला मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर झाकण लावून आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता इथे आपल्याला लागणार आहे कोथिंबीर, छोटासा आल्याचा तुकडा, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक टमॅटो. आता हे मिक्सरला आपण काढून घेऊया. इथे आपली वजडी शिजून तयार आहे. आता हे वजडी आणि वजडीतलं जे पाणी आहे ते आपल्याला बाजूला करायचे. तर बघा, एका भांड्यामध्ये आपण ही वजडी बाजूला करून घेऊया. वजडीचं पाणी जे आहे आपण नंतर ह्याचा वापर करणार आहे. आता गॅसवरती आपण तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये कट केलेला कांदा टाकून घेतला. तर मी मध्यम आकाराचा कांदा कट करून घेतलेला होता. आता हे कांदा आपल्याला छान तेलामध्ये लाल होऊ द्यायचा आहे. आता कांदा लाल झाल्यानंतर आपल्याला आपण जे वाटण बनवून घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचे. आता वाटण टाकून आपल्याला छान तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. तर बघा, आपलं हे मसाला छान शिजण्यासाठी आपण जे वजडीचं पाणी बाजूला ठेवलेलं आहे ते पाणी आपण ह्यामध्ये चार चमचे टाकून घेणार आहे, जेणेकरून आपला मसाला छान शिजला जाईल. आता ह्यामध्ये आपण काही मसाले टाकून घेऊया. आवडीनुसार तिखट टाकायचे. त्यानंतर अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला. आता ह्यामध्ये आपण आणखीन थोडं वजडीचं पाणी टाकून हे मसाले शिजवून घेणार आहे. आता आपल्याला हे पाणी टाकून छान मिक्स करून घ्यायचे. तर बघू शकता, मस्त इथे मसाले शिजून तयार झालेले आहेत. तर आपण ह्यामध्ये वजडी टाकून घेऊया. आता वजडी टाकून आपल्याला हे मसाले आणि वजडी छान मिक्स करून घ्यायचे.
आता शेवटी आपल्याला टाकायचा आहे थोडासा घरगुती काळा मसाला. काळा मसाला टाकण्याने वजडीला छान चव येते. आता ह्यामध्ये आपण वजडीचं पाणी टाकून घेऊया आणि वजडी छान मिक्स करून घेऊया. तर बघा, तुम्हाला जर वजडीमध्ये पाणी आवडत नसेल तर नाही टाकलं तरीही चालतं. तर आम्हाला थोडंसं पाणी लागतं, मग मी थोडंसं रस्सा ठेवलेला आहे. आता ह्यामध्ये वरून आपण कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर टाकून आपल्याला कोथिंबीर भाजीत छान मिक्स करून घ्यायचे. आता वरती झाकण ठेवून आपल्याला एक ते दोन मिनटं वजडी छान व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. इथे बघा, आपली वजडी शिजून तयार झालेली आहे. माझी रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.